अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या 25 जून रोजी आलेली आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा केली तर त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद हा प्राप्त होतो. या दिवशी व्रतासोबतच आणि गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होऊन मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल, त्यांना प्रत्येक कामात यश मिळेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत, संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जाते. आणि म्हणूनच या दिवशी बघा अनेक उपाय जे आहेत तर ते मुलांसाठी केले जातात. या दिवशी मुलांची बुद्धी ही तल्लख होण्यासाठी, मुलांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी, मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होण्यासाठी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला मंगळवारी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. संध्याकाळी आपल्याला हा उपाय का करायचा आहे, कारण संध्याकाळी ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्यावेळी जर आपण हा उपाय केला तर त्या उपायाचं आपल्याला पटकन फळ जे आहे तर ते मिळत असतं. हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुलं आणि मुली यांच्यासाठी तुम्हाला करायचा आहे. मुलं अभ्यास करतायत परंतु मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांची बुद्धी तल्लख नाही, तसेच मुलांना सतत अडचणी येत असेल, कोणत्याही कामात त्यांना यश मिळत नसेल, मुलांची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल, सतत मुलं आजारी पडत असेल, मुलांना वाईट नजर लागत असेल, विघ्न संकट मुलांवरती येत असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की या चतुर्थीला करून पहा. ही अंगारक जी चतुर्थी आहे तर ही खूप महत्त्वाची आणि प्रभावी चतुर्थी मानली जाते. या तिथीवरती आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं, यामुळे दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा एक नारळ जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि यानंतर ना आपल्याला हा नारळ जो आहे तर तो सोलून काढायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे तर ती तशीच ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तर तो नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. हा कापूर तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. तुपामध्ये हा कापूर भिजवून घेतल्यानंतर ना तो तुम्हाला त्या नारळावरती ठेवायचा आहे.
आता हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे, म्हणून सर्वप्रथम देवघरातला दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. यानंतर ना आपल्याला मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. मुलांना बसवताना तुम्ही कुठल्याही दिशेला बसवू शकतात, परंतु दक्षिणेकडे मुलांचं तोंड येणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि आपण कधीही यमाची पूजा जी आहे तर ती करत नाही. यामुळे तुम्हाला मुलांना देवघरासमोरच बसवायचं आहे. यानंतर या नारळावरती तुम्हाला 3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हा नारळ मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला मुलांवरून 3 वेळा फिरवून घ्यायचा आहे. हा नारळ फिरवताना नारळाची शेंडी जी आहे तर ती मुलांकडे असायला हवी, अशा पद्धतीने हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे नारळ घ्यायचे आहेत. एका मुलावरून उतरवलेला नारळ हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरायचा नाही. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता किंवा मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून सुद्धा तुम्ही हा नारळ जो आहे तर तुम्ही उतरवून घेऊ शकता. हा नारळ तुम्ही उतरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल धागा जो आहे तर तो घेऊन यायचा आहे. कुठेही पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे लाल रंगाचा धागा जो आहे तर तो मिळतो, तर तो लाल रंगाचा धागा तुम्हाला घेऊन यायचा आहे. हा उतार तुम्ही मुलांवरनं केला की लगेचच तुम्हाला तो धागा जो आहे तो तुमच्या हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर ना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्रास तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि तो अभिमंत्रित केलेला जो धागा आहे तो मुलांच्या तुम्हाला उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. यामुळे मुलांवर कधीही वाईट संकट, विघ्न जे आहे तर ते येणार नाही. मुलांना कुणाची वाईट नजर जी आहे तर ती लागणार नाही. यामुळे मुले कधीही आजारी पडणार नाही. बऱ्याच वेळा मुले शाळेत जातात किंवा बाहेर गेल्यानंतर ज्या जागेवर जातात तिथली जागा जी आहे तर ती चांगली नसते. यामुळे मुलांना तिथले सुद्धा दोष जे आहेत तर ते लागत असतात. यामुळे मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालत असते. घरामध्ये काही दोष असेल तर तुम्ही हा उपाय केल्याने घरातले दोष सुद्धा या उपायासोबतच नष्ट होतात. हा उपाय करून झाल्यानंतर ना जेव्हा कापूर जो आहे तर तो शांत झाल्यानंतर तो नारळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर तुमच्या जर जवळ आसपास वाहते पाणी असेल तर त्यामध्ये तुम्हाला हा नारळ विसर्जित करायचा आहे. वाहतं पाणी नसेल तर अशावेळी तुम्ही तो नारळ एका पेपरमध्ये गुंडाळून तुमच्या घराच्या बाहेर तो डस्टबिन असेल त्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. तेही तुम्हाला शक्य नसेल तर एखादा खड्डा घेऊन त्यामुळे तुम्ही तो नारळ दाबून टाकू शकतात, पुरून टाकू शकतात. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी मुलांना आपल्या देवघरामध्ये असणारी जी गणपती बाप्पांची मूर्ती असते तर त्यावर तुम्हाला शुद्ध पिण्याच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ मुलांना तुम्हाला पाजायचं आहे, मुलांना प्यायला द्यायचं आहे. यामुळे मुलांना त्याचे अनेक फायदे जे आहेत ते होत असतात. मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. मुलांचे अनेक संकट जे आहेत, अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.